छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधून काढली आणि ती समाधी कशी होती? 1818मध्ये जेव्हा इंग्रजांनी रायगड किल्ला जिंकला तेव्हा त्यांनी स्थानिक लोकांना किल्ल्यावर येण्यास बंदी केली. त्यानंतर जवळपास 60 वर्षे हा किल्ला मानवरहित होता. या काळात किल्ल्यावर घनदाट जंगल वाढल्याने वास्तू ओळखणे कठीण झाले होते. 1880मध्ये महात्मा ज्योतिराव फुले हे पुणे ते रायगड किल्ल्यापर्यंत चालत गेले होते. घनदाट जंगलात लपलेली छत्रपती शिवाजी महाराजांची जी त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनी बांधलेली समाधी शोधून काढली. त्यांनी समाधीचा जीर्णोद्धार करून तेथील जागेची साफसफाई केली आणि या मातीने आजवर निर्माण केलेल्या महान राजाला मानाचा मुजरा अर्पण केला. छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेली मूळ समाधी ही अष्टकोनी रचना आहे, जी घुमटाच्या आकाराच्या संरचनेच्या खाली आहे. खाली समाधीचे मूळ चित्र आहे. पुढे 1895 मध्ये सुप्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी श्री शिवाजी फंड समितीची स्थापना केली. त्यांनी आपल्या समितीच्या माध्यमातून निधी उभा करून समाधीची पुनर्बांधणी केली. या श्री शिवाजी निधी समितीचे नंतर श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ असे नामकरण करण्यात आले. सद्यस्थितीतील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे सद्यस्थितीतील स्मारक आहे.